मंडळी, गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांची विघ्न दूर करत असतो. गणपती बाप्पाने सुद्धा अनेक अवतार धारण केलेले आहेत. गणपती बाप्पांच्या अनेक अवतारांपैकी एक अवतार म्हणजे महोत्कट विनायक अवतार. आणि हा अवतार गणपती बाप्पाने धारण केला होता माघी गणेश जयंतीला, अर्थात माघ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला. यंदा ही chaturthi आलेली आहे 13 फेब्रुवारीला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हा जेव्हा chaturthi मंगळवारी येते तेव्हा तेव्हा अंगारक योग जुळून येतो. मग असा हा अंगारक योग, tilkund chaturthi, त्याचबरोबर माघी गणेश जयंती हे सगळं छान जुळून आल्यामुळे काही उपाय आहेत जे तुम्ही या दिवशी करू शकता. त्या उपायांनी तुमच्या आर्थिक चिंता, तुम्हाला मानसिक काही त्रास असेल, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या शारीरिक व्याधी असतील तर त्या सगळ्या दूर होतात असं म्हटलं जातं. पण त्यासाठी उपाय काय करायचेत ते जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, उपायांकडे वळण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलेही उपाय करण्यासाठी त्यामध्ये श्रद्धा भक्ती मात्र हवी. तुमचा विश्वास असेल तर उपाय तुम्हाला नक्कीच फळ देईल. आता या व्हिडिओमध्ये आपण उपाय कोणकोणते बघणार आहोत, तर ज्यांचा विवाह लवकर जुळत नाहीये, मनासारखा जोडीदार मिळत नाहीये, अशांसाठी सुद्धा एक उपाय बघणार आहोत. जी मुलं शिक्षण घेत आहेत, शिक्षणात प्रगती होण्यासाठीचा उपाय बघणार आहोत. त्याचबरोबर मूल होण्यासाठी, काहींना मुलं होण्यामध्ये अडचणी येतात, त्यांनी सुद्धा गणेशाची उपासना कशा पद्धतीने करावी या समस्येवरही उपाय बघणार आहोत. आर्थिक समस्या असेल तर आर्थिक समस्येतून बाहेर पडण्यासाठीचे उपायही बघणार आहोत. यंदा ही chaturthi 2 तारखांमध्ये विभागून आली आहे. म्हणजे 12 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:46 ही chaturthi सुरू होत आहे आणि 13 फेब्रुवारीला दुपारी 2:42 ही chaturthi संपत आहे. ही तिथी 13 फेब्रुवारीचा सूर्योदय बघणार असल्याने दोन्ही दिवशी हे व्रत यथाशक्ती करता येईल. हे व्रत कसं करायचं आणि तिलकुंद चतुर्थीला असा कुठला उपाय करायचा आहे ज्यामुळे आपली इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहे ते आता बघूया. शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबियांच्या सुखसमृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीचं व्रत केल्याने वैवाहिक अडथळे सुद्धा दूर होतात. गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्याने तसंच तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणजे गणपती बाप्पाला इतर वेळी आपण मोदकांचा नैवेद्य दाखवतो, बरोबर? पण या तिलकुंद चतुर्थीला मात्र आपण तिळाच्या लाडवांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवतो आणि त्यामुळे मनोकामना पूर्ती होते असं म्हणतात. चतुर्थीच्या तिथीवर स्नान करून शुचिर्भूत व्हावं, अथर्वशीर्षाची आवर्तनं करत गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक घालावा, कुंकू वाहावे, फुलं वाहावीत आणि मघाशी म्हटलं तसं तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. चतुर्थीच्या निमित्ताने गरीबाला तीळ आणि कोरडा शिदा अर्थात धान्यदान करावे. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या एका विशिष्ट मंत्राचा जपसुद्धा या दिवशी 108 वेळा करावा. तो मंत्र याप्रमाणे आहे: ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. काही भाविक या तिथीला उपवासही करतात आणि संकष्टीला चंद्रदर्शन करून जसा उपवास आपण सोडतो तसाच उपवास चंद्रदर्शन करून सोडला जातो. जर उपवास शक्य नसेल तर देवदर्शन, नामस्मरण आणि दानधर्म हे तर तुम्ही अवश्य करू शकता. तिलकुंद चतुर्थीच्या दिवशी गणेशाला तिळाच्या लाडवांबरोबर तुम्ही रेवडीसुद्धा अर्पण करू शकता. त्यामुळे सुद्धा मनोकामना पूर्ती होते. ज्या लोकांच्या लग्नाला उशीर होतो आहे त्यांनी या चतुर्थीच्या दिवशी एक विशेष उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे गणपती बाप्पाला 11 हळकुंड अर्पण करावीत. नंतर पूजा करावी आणि पूजा झाल्यावर पिवळ्या कपड्यात ती हळकुंड गुंडाळून आपल्या खोलीमध्ये ठेवावी, जिथे ती कोणाला दिसू शकणार नाहीत. यामुळे लग्नाचे योग लवकर येतात असं म्हणतात. आणि लग्न ठरल्यानंतर, लग्न झाल्यानंतर ते सगळे हळकुंड नदीमध्ये प्रवाहित करावीत. मूल होण्यासाठी सुद्धा गणेशाच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. मुलांना सुद्धा गणपती स्तोत्र आवर्जून शिकवलं जातं, त्यामुळे विद्या अभ्यासात त्यांची प्रगती होते. गणेश जयंतीला गरिबांना अन्नदान अवश्य करा. मंदिरातही धान्य तुम्ही दान करू शकता, यामुळे आर्थिक फायदा होतो असं म्हटलं जातं. मंडळी, 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती आहे. अर्थात माघ महिन्यातल्या या चतुर्थीला गणपती बाप्पाने अवतार धारण केला होता. महोत्कट विनायक असा गणपती बाप्पाचा अवतार होता. या अवताराची कथा गणेश पुराणात येते. ती कथा सुद्धा या दिवशी आवर्जून ऐकावी. ती कथा अशी आहे. देवांतक आणि नरांतक नावाचे राक्षस होते. त्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या करून देवादिदेव महादेवांना प्रसन्न करून घेतले. दिवसा आणि रात्री देव आणि दानव, मानव यांच्याकडून आपला वध होणार नाही असा वर मागून घेतला. भोळ्या महादेवांनी तथास्तु म्हटलं. उन्मत्त झालेल्या दोन्ही भावंडांनी जगाला त्राहिमाम करून सोडलं. स्वर्ग, मृत्यू, पाताळी आपलं साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी ते दानवांच्या फौजेसह चाल करून गेले. सगळे देव गणेशाला शरण गेले. गणेशाने त्यांना अभय दिलं आणि महोत्कट या नावाने ते असुरांची युद्धाला सामोरे गेले. कित्येक महिने हे युद्ध सुरू होते. दोघं भाऊ दोन्ही बाजूंनी घनघोर युद्ध करत होते. त्यांना युद्धात अडकवून पराभूत करण्यासाठी भगवान गणेशांनी आपली पत्नी रिद्धी आणि सिद्धी यांना सांगून महिला सैन्याची तुकडी तयार करायला सांगितली. महिला आपल्याशी लढा काय देणार हा विचार करूनच त्यांनी वर मागताना महिलांचा उल्लेख केला नव्हता. त्यांना स्त्री शक्ती कळली नव्हती. म्हणूनच गणनायकाने स्त्रियांची कुमक तयार करायला सांगितली आणि युद्धाचे नेतृत्व केले. रिद्धी सिद्धीसह समस्त महिला सैन्याच्या तुकडीसह देवांतक आणि नरांतकाचा दारुण पराभव गणेशाने केला.
या प्रसंगातून भगवंताने स्त्री जातीवर केवळ विश्वास दर्शवला नसून त्यांच्या अंगभूत शक्तीला आवाहन केलं आहे. दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला या समर्थ वचनाप्रमाणे आपल्या रक्षणासाठी अन्य कोणीतरी येऊन मदत करेल हा विचार सोडून देऊन युद्धकलेत निपुण व्हा आणि दर दिवशी अनेक प्रकारचे असुर भेटणार आहेत, त्यांच्या नजरेतून स्वतःचं रक्षण स्वतःच करा, हा संदेशच जणू गणपती बाप्पाने सर्व महिला वर्गाला दिला. जे हात सुग्रास मोदक बनवतात, साजूक तूप घालून नैवेद्य दाखवतात, तेच हात जेव्हा स्वसंरक्षणार्थ उठतील त्या दिवशी महानैवेद्य गणपतीला पोहोचेल, कारण तोच या महिला तुकडीचा निर्माता आहे. मग मंडळी, माघी गणेश जयंती, tilkund chaturthi, अंगारक योग या दुग्ध शर्करा योगाचा तुम्ही सुद्धा लाभ घ्या आणि व्हिडिओमध्ये सांगितलेला कुठलाही एक उपाय करून बघा. त्याबरोबरच गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं सुद्धा लिहा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की गणपती बाप्पाने महिलांची पहिली सैन्य तुकडी बनवली होती, याबद्दल तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, गणपती बाप्पा भक्तांच्या रक्षणासाठी धावून येतोच, सर्व विघ्नहरण करतो असा अनुभव अनेक भक्तांना येतो. गणपती बाप्पाची उपासना साधना ही मनुष्याला लाभ करून देतेच. गणरायाच्या उपासनेने अनेक भक्तांची अनेक संकटं दूर होतात. तुम्हीही कुठल्या संकटात असाल किंवा तुम्ही सुद्धा कुठल्या ना कुठल्या गोष्टीने त्रासलेला असाल तर 13 February ला गणेश उपासना करून बघा. गणपती बाप्पा कृपा करेल. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.